हाय सर्वांना, शुभ सकाळ.
हाय हाय.
रानातली वांगी.
गेली.
मिरची पण आहेत, वांगे पण आहेत. चिरती. काटले काय होते कापा. एवढं काट आहेत बघा या वांग्यात. काय होत अरू? इकडे ये, चल. चुलीत काय कांदा भाजला, म्हणजे असं वाटण वाटलं आणि ते वाटण मी तेल आणखी मीठ आणि मसाला, आपला मनीषाताईचा मसाला त्यात मिक्स केला. ह्याच्यात ह्या ह्या वाटीत त्यात मिक्स करून त्यात आता मी टाकले, बघू शकता तुम्ही.
वांग. स्वयंपाकच चाललाय अजून. सगळा राडा तसाच आहे. आता स्वच्छ करायचं सगळं. अशा प्रकारे वांग्याची भाजी. अजून ही वाटण शिल्लक आहे एवढं. ही वाटण टाकायचं. हे सगळा राडा अजून तसाच आहे, बघू शकता. हे सगळा राडा चालूच आहे. स्वयंपाक, भांडी घासायची, टोपलंभर भाकरी केल्या. भाकरी केल्या ती अशा. हे बघू शकता, चपात्या खाली पोरांचे डबल गेले आता. हे भाकरी बाजरीची चुलीवर सगळ्या भाकरी केल्या. आता कांदा भाजून घेतला भाकरी होत होत. कांदा भाजून तर म्हणलं वांग्याची भाजी करू मस्त अशी. कांदा भाजून बघू शकता. मनीषाचा मसाला, मी काय मसालाच फक्त टाकलाय, चटणी बिटणी काय नाही टाकलेली. मनीषाचा मसाला आहे सगळा. बघू शकता कसं काय भाजी. इथं भाकरी. नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. आज कोण आले? मनीषा काय आले बघा.
शुभ दुपार, शुभ रात्री.
चहा गेलता खाली. <laughs> शुभरात्री.
आता पांडुदादा लावले ना आम्हाला काम.
हम्म.
मला अहो दूध कधीच आहे व. लय तापलंय.
आताच आहे हो. लय तापले.
काय?
तुला प्यायचंय का? आईला देऊ. पिती वय.
शूटिंग चालली तिकडे.
हा, तिकडे चालली शूटिंग. कोण आले हो?
पांडुरंग वाघमारे आले त्यांना घेऊन यांच्या घरी.
पांडुरंग वाघमारे. हा, आमच्या घरी आले शूटिंग करायला.
हा, करताना म्हणलं अगं आम्हाला बाहुबली काय टू नाही,
हा.
नाही.
पुष्पा टू.
पुष्पा टू केलंय ना, चालू आहे ना रील शूटिंग.
पुष्पा टू ची शूटिंग चालली तिकडे.
हा, वेब सिरीज. हा, वेब सिरीजचं चाललंय का?
हो, ती चालली शूटिंग. मी बसली आपली इथं दारात त्यांच्या.
<laughs> तुम्हाला काय घरात येऊ नका म्हणलं काय तर.
नाही ना हो, पण मावशी बसली होती, ती कुठे गेली काय ना.
हा, ते कुठे गेले? तिकडे गेले काय बघायला?
हा, मावशी तिकडे गेली असं बघायला गेली कसली शूटिंग चालली.
बघायला गेले असेल.
जाऊ की आपण बी. आज
तुम्ही चहा प्या. पी की मधुरा चहा.
आवाज
अगं पिऊन तरी दे.
म्हणलं कसं पेते तर दाखव तरी तुम्हाला. प्यायना तर अजून एक बी गोट सांगा ना बी कसला झालाय काय झालाय.
छान झालाय बया, लय भारी.
लय भारी झालाय अगं, लय भारी झाला.
अजून पितो आम्ही.
अजून पिता का? मग पातेलं भर केलाय.
फक्त मोबाईल वर.
अहो काय होतं, चहा लय तू मग लय मग अशा शूटिंग मध्ये लागलं.
का बशी देऊ का?
नको आहो.
तुला प्यायचा का चहा?
यांची जिमी लय खराब झाली मैत्रिणी ना बा जिमी.
जिमी नाही, ती मॅक्स आहे.
जिमी.
हा, जिमी होय, जिमी आहे की. बघू शकता कोण आले बघा आमच्या घरी.
अंधारात दिसतंय का ग?
दिसतंय दिसतंय.
तो का असली पिलं ती पाहिजेत का?
अलीकडला चालू, अलीकडला अलीकडला.
ही का?
बोक आहे का त्याला? बोक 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 आहे का?
काळे का? काय माहिती काळे.
असेल, बघावं लागन जाऊन जाऊन.
पण ते नाही तुझ्या घरी इथं, नाही त्यांच्या घरी इथं.
कोणच्या?
ना म्हणाच्या.
जोडीदार दोघांचा फोटो काढ आपण. इकडे उजेडात हा की उजेडात.
तरी ह्यांचं वजन कमी झालंय जरा, लय भांडणं खेळते ते बोल.
नाक नाही त्याला.
बदक कुठे आहेत ग? बदक.
हा, बघ का, एक तिकडे गेलाय, एक सापडा नाही हो, एक कुठे गेलाय काय माहिती.
त्याच्याकडं.
सोडून सोडून द्या.
चला तुम्हाला बदकन गुरं दाखवते, गुरांच्या गोठ्यात जाऊ.
हा.
बदक बघायचं.
आता ते सगळ्यांना वाटावं लागणार.
नाही नाही, पॅकेट देऊन वाटायला लागलं.
गाड्या.